नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आजची भयकथा म्हणजे आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत दिनेश, त्यांनी सांगितलेला एक अनुभव आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी दिनेश. मी जी रिक्षा घेतलेली त्यामध्ये मला जो काही रात्री अनुभव आला तो मी आज तुम्हाला या भयकथेच्या माध्यमातून सांगत आहे. गोष्ट 25 एक वर्षापूर्वीची आहे. माझी 12वी पूर्ण झाली होती. 2-3 वर्ष मी कुडात प्रायव्हेट इकडे तिकडे कंपनीमध्ये नोकरी केली, परंतु तिथला पगार, काय कामाचं जे टायमिंग याच्यामध्ये काय ताळमेळ बसत नव्हतं. आणि मग म्हणून मी कसं निर्णय घेतला की आपण रिक्षाधंदा करायचा. म्हणजे तेव्हा लोकांच्या वैयक्तिक गाड्या कमी होत्या, म्हणजे टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा STच्या बसेस देखील ह्यासुद्धा कमी होत्या. त्यामुळे रिक्षांना चांगल्यापैकी भाडे असायची, कारण लोक रिक्षाने ये जा करायचे, त्यामुळे बऱ्यापैकी रिक्षाधंदा व्हायचा. आणि म्हणूनच मी लगेचच लायसन काढलं आणि थ्री व्हीलर लायसन आणि बॅच पण रिक्षेचा काढला. आणि त्यानंतर मी आईवडिलांना सांगितलं की नोकरीमध्ये काय जम बसत नाही, तेव्हा मी रिक्षाधंदा करायचं म्हणतो आहे म्हणून. परंतु घरी आईवडिलांनी विरोध केला की आपल्याला रिक्षाधंदा नको, तो सोडून आपण कुठचाही धंदा कर, पण गाडीधंदा आपल्याला नको. परंतु मी सगळं त्यांना पटवून सांगितलं आणि त्यानंतर आईवडील मग म्हणाले ठीक आहे, मग आपण रिक्षा घेऊया. आणि कसेबसे ते तयार झाले. आमच्याच गावातला एक हरी नावाचा एक रिक्षा व्यावसायिक होता, त्याची पहिल्यापासून रिक्षा होती. तर त्याला मी सांगितलं की हरी, अरे मला एखादी सेकंड हँड रिक्षा असेल तर बघ, आपण मला ती घ्यायची आहे, कारण मी बॅच आणि लायसन काढले आणि रिक्षाधंदा करायचा असं मी म्हणतो आहे. त्यामुळे तुझ्या बघण्यात जर कोणाकडे रिक्षा द्यायची असेल जुनी, तर जुनी का, तर नवीन घ्यायची आमची काय ऐपत नव्हती त्यावेळी. त्यामुळे मी त्याला सांगितलं की जुनी कोणाची द्यायची असेल तर बघ म्हणून. आणि असं म्हणता म्हणता एक महिना गेला आणि एक महिन्यानं हरीने मला सांगितलं की अरे दीपक, कुडामध्ये बांबोळी गावामध्ये एकाची रिक्षा द्यायची आहे सेकंड हँड, तर ती आपण बघायला जाऊया म्हणून. तर मी म्हणालो ठीक आहे. मी तसं आईवडिलांना येऊन घरी सांगितलं की अशी अशी कुडा बांबोळीमध्ये एक रिक्षा द्यायची आहे, तर मी आणि हरी बघायला जातो म्हणून. तर आईवडील म्हणाले ठीक आहे म्हणून. आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी तो हरी आणि मी ती रिक्षा बघायला गेलो. ती रिक्षा आम्ही बघितली, मला रिक्षा फार आवडली.
आणि मग मी ठरवलं की ही रिक्षा आपण घेऊया. तेव्हा काहीतरी 27-28 हजारामध्ये तो आम्ही व्यवहार केला. घरी येऊन नंतर मग दुसऱ्या दिवशी मी पैसे वगैरे घेऊन तो व्यवहार पूर्ण केला आणि रिक्षा आम्ही घरी घेऊन आलो. घरी घेऊन आल्यानंतर मग त्याची पूजा केली, देवाला पेढे वगैरे ठेवले, वाडीमध्ये पेढे वाटले की आम्ही रिक्षा घेतली म्हणून, एक आनंद म्हणून. तर असे काही दिवस निघून जात होते. रिक्षाला बऱ्यापैकी भाडी होती. आता कुडाळमध्ये एक खाडगीचं दुकान होतं. खाडगी म्हणजे मटन शॉप, जे बकऱ्याचं मटणाचं शॉप असतं, दुकान असतं ना, ते धनगर समाजातील व्यक्ती होती. त्याला कुडाळमध्ये सगळे खाडगी म्हणून ओळखायचे. तर त्याचं एक आम्हाला फिक्स असं भाडं मिळालं. तर ते भाडं कसं होतं की त्याचे दोन शॉप होते, मटन शॉप. एक कुडाळात होतं आणि एक होतं कणकवलीमध्ये. तर कुडाळमध्ये सकाळी 4-5 वाजता सकाळी पहाटे ते बकरे आहेत ते रिक्षेमध्ये 7-8 घालायचे आणि त्याच्या कणकवलीच्या दुकानामध्ये नेऊन टाकायचे. म्हणजे बुधवार आणि रविवार 2 आठवड्यातून वार असे नेऊन त्याला पोच करायचे, असं ते भाडं होतं. परंतु 4 वाजता तिकडे जायचं कुडाळमध्ये ते बकरे भरायला रिक्षेमध्ये. तर आम्हाला म्हणजे मला एक 2-2.5 वाजता उठावं लागे रात्री आणि मग तिथून रिक्षा घेऊन जायची कुडाळला, कुडाळला ते भरायचे बकरे आणि तिथून मग रात्री पहाटे पहाटे निघायचं आणि कणकवलीला 5-5:30पर्यंत पोच करायचे. म्हणजे त्याला 7:30ला दुकान उघडायला मिळायचं. तर तेव्हा काय झालेलं की तेव्हा आमची रिक्षेचा धंदा वाढत होता, त्यामुळे डे नाईट रिक्षा चालत होती. आता दिवसाचा मी चालवायचो आणि रात्री मग एक सुनील नावाचा ड्रायव्हर ठेवला. तो ड्रायव्हर देखील आमच्या बाजूच्याच वाडीमध्ये होता, म्हणजे 1 किलोमीटरवरती ती वाडी होती आणि तिथे तो ड्रायव्हर राहायचा. तर तो काय करा, मी 6 वाजता संध्याकाळी त्याला रिक्षा द्यायचो आणि तो 6 ते 1 वाजेपर्यंत रात्री रिक्षा चालवायचा आणि मग रात्री तो आपल्या घरी रिक्षा घेऊन जायचा. आणि एक असा रस्ता होता, त्या रस्त्यावरती तो रिक्षा रात्री लावायचा आणि त्याचं घर थोडंसं असं खाली गेल्यानंतर एक 150-200 फुटावरती होतं आणि तो तिथे रिक्षा लावायचा. आणि मग बुधवार आला की मग रात्री मी उठायचो 2-2.5 वाजता, मग चहा वगैरे पिऊन, माझ्याकडे एक चावी होती, मग तिथून जाऊन चालत जाऊन ती रिक्षा घ्यायची, कुडाळमध्ये जायचं, बकरे भरायचे आणि कणकवलीला नेऊन त्याच्या खाडगीच्या शॉपमध्ये नेऊन सोडायचे. असा तो प्रकार चाललेला. तर एके दिवशी काय होतं, एके दिवशी अमावस्या होऊन गेलेली असते आणि बरेच दिवस झालेले असतात आणि चांदणं असतं आणि आज मंगळवार असतो, दुसऱ्या दिवशी बुधवार. आता 2-2.5 वाजता ते रिक्षा आणायला जायचं, कारण रिक्षा तो ड्रायव्हर आहे तो आपल्या घराकडे लावायचा. त्यामुळे त्या रात्री मी माझा लहान भाऊ जो आहे पप्पू, त्याला बोललो की पप्पू अरे उद्या मला त्या खाडगेचं भाडं आहे, तर कणकवलीला बकरे नेऊन सोडायचे, तर तू उद्या माझ्यासोबत येशील का?
तर त्याला थोडंसं नवल वाटलं की दररोज हा एकटाच जाणारा व्यक्ती माझा भाऊ, तर आज तो मला सोबतीला म्हणून का बोलवतो आहे, असं त्याच्या मनामध्ये थोडासा संशय आला. तो एक 14-15 वर्षाचा होता वय त्याचं. तर त्याला मी सांगितलं की चल तू उद्याची एक ट्रिप माझ्यासोबत चल, नंतर मी पुन्हा एकटा जाईन म्हणून. तर तो बोलला की ठीक आहे, मला रात्री तू 2:30 वाजता उठव, जेव्हा तू उठतोस तेव्हा मला उठव, आपण फ्रेश होऊन मग ती रिक्षा घेऊन येऊ आणि नंतर कुडामध्ये बकऱ्या बघून कणकवलीला जाऊ. तसे आम्ही रात्री झोपलो. आता 2-2:30 वाजता मी अलाराम लावलेला, त्याप्रमाणे मी 2:30 वाजता उठलो. 2:30 वाजता उठलो आणि याला भावाला देखील उठवलं आणि म्हटलं आता चला आपण ती रिक्षा घ्यायला जाऊ. तर चहा पिली आणि दोघेही छोटी बॅटरी, तेव्हा सेलच्या बॅटरी होते, 2 सेलची बॅटरी होती, ती घेऊन आम्ही हळूहळू चालत त्या सुनील नावाचा जो ड्रायव्हर होता तो आपल्या घरी रिक्षा लावायचा तिकडे आणायला म्हणून जात होतो. चालतोय चालतो, आता बऱ्यापैकी चालणं होतं जे 2:30 वाजता आणि बऱ्यापैकी आजूबाजूचं सगळं दिसत होतं. आणि आम्ही दोघेही त्या थंडीतून चालतोय चालतोय, चालत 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 आम्ही आता 1 किलोमीटर चालल्यानंतर त्या रिक्षेच्या जवळपास पोचलो. आता रिक्षा आणि आमच्यामध्ये एक 50 फुटाचं अंतर फक्त राहिलं होतं आणि आम्हाला रिक्षा समोर दिसते, म्हणजे रिक्षेची पाठ आमच्याकडे होती, पाठची बाजू, आणि समोर पुढा होता त्या रिक्षेचा. तर त्या आम्ही रिक्षेपर्यंत पोचलो. आता 50 फुटाचं अंतर होतं आणि अचानक आम्हाला एक असं जाणवलं की त्या रिक्षेमध्ये कोणतरी बसले आणि कुजबूज करतात ना माणसं किंवा बोलतात हळूहळू, तशी बोलतायत माणसं, असं मला आवाज आला. तर आम्ही दोघे, माझा भाऊ आणि मी, जागेवरती थांबलो आणि एक कानोसा घेतोय की कोण रिक्षेमध्ये बसले, कोणतरी भाडं तर नाही आहे ना. परंतु असा एक विचार आला, आता 2:30 वाजता रिक्षेमध्ये कोण बसणार? रिक्षा तर त्या जो ड्रायव्हर आहे त्याच्या घरासमोर जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती उभी होती. आणि आम्ही विचार करू लागलो की एवढ्या 2:30 वाजता ह्या रिक्षामध्ये कोण बसलं आहे, म्हणून आम्ही तिथेच जागेवरती थांबून थोडाफार अंदाज घेतो कोण आहे म्हणून. तेवढ्यात एक अशी घटना घडली. माझा जो भाऊ होता पप्पू नावाचा, त्याला ती रिक्षा मागे 5-6 फूट मागे सरकलेली दिसली आणि तो अचानक त्याने माझा हात घट्ट पकडला आणि तो म्हणाला, अरे दादा, रिक्षा 5-6 फूट मागे आली, आत्ता रिक्षा मागे आली. तर मी म्हणतो मागे आली असं कसं होणार? रिक्षेला तर तो दोन्ही साईडने दगड लावायचा पुढे मागे होऊ नये म्हणून, आणि म्हटलं रिक्षा मागे येणं शक्यच नाही. तर तो सांगतो की नाही, रिक्षा जागेवरतीच उभी आहे. तर मी म्हटलं नाही. तो भाऊ म्हणतोय की नाही, रिक्षा 5-6 फूट मागे आली, मी पाहिली म्हणून. तितक्यात मी ती बॅटरी हातातली होती ती पाठच्या काचीवरती मारली. जिथे रिक्षेच्या पाठी काच असते आणि त्याच्यावरती नाव वगैरे टाकताना त्या काचीवरती मारली, तर रिक्षेमध्ये कोणीच नव्हतं.
त्या पाठच्या काचीतून रिक्षेचा तो सीटचा भाग दिसत होता. तेव्हा असं आम्हाला दिसलं की रिक्षेमध्ये कोण नाही म्हणून. तर मी म्हणतो, अरे रिक्षामध्ये कोण नाही आहे, मगाशी तर आवाज येत होता आणि आता रिक्षेत आता बघतो तर कोण नाही आहे. तर तेवढ्यात तो माझा भाऊ म्हणतो आहे की आपण रिक्षेच्या जवळ जाऊया नको, आपण घरी जाऊया, आपण घरी जाऊया, मला काहीतरी एक विचित्र वाटतं इकडे. तर मी म्हणतो, नाही रे, तुला भास झाला असेल, चल आपण रिक्षा घेऊया आणि जाऊया, नाही तर तो खाडगीचं जर आजचं भाडं आपण नाही मारलं ना तर त्याचं नुकसान होईल आणि नंतर तो आपल्याला बडबडेल, मग भांडणं होतील, चल आपण जाऊया. पण तो माझा भाऊ आहे आणि तो मला रिक्षाकडे जायलाच देत नव्हता. एवढ्यात एक अशी घटना घडली की रिक्षा आता 5-6 फूट पुन्हा एकदा मागे आली आणि मला दिसली की रिक्षा 5-6 फूट मागे आली आणि आता ती प्रत्यक्ष मी माझ्या डोळ्याने पाहिलेली की रिक्षा मागे आली. आता मी माझ्या भावाला म्हणतोय, पप्पूला, अरे होय रे पप्पू, आत्ता मी पाहिलं, आत्ता रिक्षा 5-6 फूट पुन्हा एकदा मागे आली. आता आम्ही त्या रिक्षाच्या टायरचे तिकडे बॅटरी मारून बघितली तर रिक्षेला म्हणजे बऱ्यापैकी असा मोठा दगड लावलेला दोन्ही चाकांना, पाठी येणं शक्यच नव्हतं. तरी देखील मला ते दिसलेले की ती 5-6 फूट मागे आली म्हणून. आता माझ्या मनात पण वेगवेगळे विचार यायला लागले. म्हटलं आता काय करायचं, घरी जायचं की पुढे जायचं. आता रिक्षा आणि आमच्यामध्ये जवळजवळ 40 एक फुटाचं अंतर होतं. तर मी एकदा म्हटलं पुन्हा एकदा आपण पुढे जाऊन बॅटरी मारून तरी रिक्षामध्ये बघू आणि नंतर घरी जाऊ, म्हणून मी माझ्या भावाला सांगितलं. तर तो म्हणाला ठीक आहे दादा, पण आपण आता भाड्याला जायचं नाही, आपण रिक्षापर्यंत जाऊ, रिक्षामध्ये बॅटरी मारून बघू कोण आहे ते आणि आपण घरी निघून जाऊ. जसे आम्ही 2-3 पावलं पुढे सरकलो ना, तसा एक विचित्र प्रकार झाला. त्या रिक्षेमध्ये कोणतरी जोरात किंचाळी मारली एका लहान मुलाने. जशी 8-9 वर्षाचं मूल असतं ना, त्या मुलाचा जोरात किंचाळी अशी मारल्यासारखा आवाज आला आणि आम्ही दोघेही दचकलो आणि पुन्हा आम्ही 10-5 पावलं मागे आलो आणि पुन्हा थांबलो आणि आम्ही एकमेकांकडे बघायला लागलो. तर माझा भाऊ म्हणतो की दादा, आता कोणतरी लहान मुलगा त्या रिक्षामध्ये किंचाळला, तुला ऐकायला आला का? तर मी म्हणतो होय रे, मला पण ऐकायला आलं. तर मी आता ठरवलं की आता आपण त्या रिक्षाकडे जायचं नाही, काय होईल ते होईल, ते भाडं कॅन्सल झालं, ते खाडगीकडून बोलून घ्यायला लागलं तरी चाललं, पण आपण आता जायचं नाही. आता आम्ही पाठीमागे घरी यायला म्हणून निघणार होतो, तेवढ्यात त्या रिक्षेतून जोर जोरात आवाज यायला लागला, एक दोन माणसांचा, एक पुरुष आणि एक बाई. आणि तो मुलगा जोरजोरात किंचाळत होता मुलगा, आणि ती बाई आणि जो पुरुष होता ना तो सांगत होते, अरे जाताय कुठे, अरे आम्हाला बाहेर काढा, आम्हाला बाहेर काढा, तुम्ही जाताय कुठे, असं आवाज त्या रिक्षातून येत होता. आम्ही दोघेही आता झपाझप पावलं टाकत मागे येण्यासाठी म्हणून निघालो. आता दोघांच्या दोघांच्या अंगातून सरसरून घाम आलेला आणि पूर्ण भिजून ओले चिंब झालेलो आणि कसेबसे एकदा घरी पोचण्यासाठी म्हणून प्रयत्न करत होतो. तसे आम्ही मागे वळून घरी यायला निघालो आणि 20-25 पावलं जसे पुढे आलो तसे त्या रिक्षेतून त्या दोन्ही म्हणजे एक बाई आणि एक जे पुरुष होता ना, त्यांनी दोन्ही बाजूने आपलं मुंडकं बाहेर काढलं आणि आमच्या दिशेने तोंड करून ते जोरजोरात ओरडत होते, अरे जाताय कुठे, आम्हाला बाहेर काढा, आम्हाला रिक्षातून बाहेर काढा, बाहेर काढा. आम्ही ते आता बघितलं तर दोन अशी कोणतरी म्हणजे व्यक्ती आमच्याकडे बघतायत, त्यांचा पूर्ण चेहरा असा काळाकुट्ट होता आणि आम्हाला ते त्या अंधुक अंधुक प्रकाशामध्ये सगळं दिसत होतं की दोन व्यक्तीने अशी मुंडकी बाहेर काढली त्या रिक्षेच्या दोन्ही बाजूने आणि आम्हाला बोलवत आहेत, अरे या, आम्हाला सोडवा, आम्हाला बाहेर काढा. आम्ही आता खूप घाबरलो होतो. दोघेही हातात बॅटरी घेतली आणि जीवाच्या आकांताने धावत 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 घरी यायला निघालो. कसं ते 1 किलोमीटरचं अंतर आम्ही पार केलं ते आमचं आम्हालाच माहीत नाही. आणि नंतर घरी आलो आणि झोपलो. तोपर्यंत आता 3:30 वाजले होते आणि आता आई उठली होती आणि आईने आम्हाला विचारलं, अरे तुम्ही घरी निघून आलात, तुम्ही गेलात नाही बकरे घेऊन कणकवलीला? तर आम्ही काय सांगणार असा भयानक अनुभव जो आम्हाला आलेला. ते आम्ही जर अनुभव सांगितला असता तर आईने सांगितलं दुसऱ्याच दिवशी ती रिक्षा विकून टाक म्हणून, ती रिक्षा ठेवायची नाही म्हणून. पण आम्ही त्या आईला सांगितलं की नाही, आम्ही गेलो, रिक्षा चालू करत होतो पण रिक्षेचा स्टार्टर बसत नव्हता किंवा किक लागत नव्हती, त्यामुळे रिक्षा चालू होईना आणि म्हणून आम्ही घरी निघून आलो, असं आम्ही आईला कारण सांगितलं आणि त्यानंतर आम्ही झोपलो. आणि सकाळी 8-8:30ला मी ती रिक्षा घेण्यासाठी म्हणून त्या रिक्षा ड्रायव्हरच्या घरासमोर गेलो. तर तिथे गेल्यानंतर पाहिलं की त्या रिक्षेला दोन्ही बाजूने दगड लावलेले होते आणि रिक्षा कुठेच हलली नव्हती. आणि त्या रिक्षेमध्ये मी पूर्ण फिरून वाकून मागच्या सीटवर सगळीकडे बघितलं तर रात्री घडलेला जो काही प्रकार आहे त्याचा मागमूसही कुठे काही नव्हता, तिथे काहीच दिसलं नाही आम्हाला. आणि ती रिक्षा जरा पण सरकलेली नव्हती, म्हणजे एक वीत पण रिक्षा ती मागे पुढे सरकलेली नव्हती. कारण त्या ड्रायव्हरची एक सवय होती की तो रिक्षेला दोन्ही चाकांना मागे आणि पुढे दगड लावायचा, अशी त्याची सवय होती. आणि ते दगड तसेच होते दोन्ही चाकांचे आणि हलले नव्हते. तर मित्रांनो, असा एक मला अनुभव आलेला. आणि आणखी एक अनुभव त्या रिक्षेच्या संदर्भात आम्हाला 3-4 महिन्याने पुन्हा एकदा घडलेला, तो मी तुम्हाला सांगतो. आणि हे सगळे दोन प्रकार घडल्यानंतर आणि दुसरा प्रकार जेव्हा घडला तेव्हा आम्ही त्या रिक्षेसंदर्भात चौकशी केली त्या गावामध्ये जाऊन. तेव्हा सगळं जे काही आहे जे गुपित होतं की अशा घटना घडायच्या त्या का घडायच्या, यानंतर सगळ्या आम्हाला लक्षामध्ये आल्या. तर त्या आपण दुसऱ्या भागामध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत आज मी तुमची या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद.